Amravati जिल्ह्यात वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता शासन प्रशासन युद्ध पातळीवर काम करीत आहे. नागरिकांना कोरोनाचा स्पर्श होऊ नये याकरिता शासनाने जिल्ह्यात संचारबंदी लावून दिवसरात्र पोलीस यंत्रणासह मनपा वैद्यकीय विभाग कामाला लागले आहे. तरी मात्र अनेक ठिकाणी नागरिक गर्दी करीत असताना दिसून येत आहे. जीवनावश्यक दुकाने वगळता इतर सर्व दुकाने बंद ठेवण्याचे आदेश असताना आजही अनेक व्यावसायिक लपून छपून ग्राहकांना दुकानाच्या आत घेऊन साहित्याची विक्री केली जात आहे. शहरातही अनेक नागरिक विनाकारण वाहनाने बाहेर जाताना दिसून येत आहे. नागरिक विनाकारण बाहेर पडू नये याकरिता शासनाने अनेक वाहन चालकांना दंड देण्याची मोहीम राबविली. त्यातच मनपानेही विनाकारण फिरणाऱ्यांची जबरदस्तीने कोरोना चाचणी घेण्याची मोहीमही हाती घेतली. तरी मात्र अनेक नागरिक विनाकारण आताही शहरात फिरताना दिसून येत असल्याने आता शहर वाहतूक पोलीस शाखेने चक्क कोरोना प्रतिकात्मक मुखवटा तयार करून नागरिकांना सावध होण्याची आवाहन मोहीम राबविली आहे. एका कर्मचाऱ्याने हा कोरोना प्रतिकात्मक मुखवटा परिधान करून राजकमल चौक, जयस्तंभ चौक, सरोज चौक, राजापेठ आदी चौकात आवाहन मोहीम राबविण्यात आली. नागरिक या प्रतिकात्मक कोरोनाची प्रतिकृती पाहून आश्चर्यचकित झाले. नागरिकांना कोरोना जीवघेणा आजारातून वाचविण्यासाठी सर्व विभाग काम करीत असतानाही अनेक नागरिक बिनधास्त फिरत असताना हाच कोरोना प्रतिकात्मक मुखवटा कदाचित हातवारे करून हाच संदेश देत असावा. माझ्या भावांनो, सावध व्हा, सामाजिक अंतर ठेवा, विनाकारण बाहेर पडू नका. मला तुमचा स्पर्श झालेला नको, कारण मला स्पर्श तर तुमच्या सर्व नातेवाईकांना स्पर्श होईल. कदाचित आपण सर्वच रुग्णालयात जाऊ शकता. ही मोहीम Amravati शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने शहर वाहतूक पोलीस निरीक्षक किशोर सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक काळे यांच्यासह अनेक शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी राबविली आहे.
मध्ये जनजागृती व्हावे, कोरोनाचा प्रादुर्भाव कमी व्हावा, ही साखळी तुटावी याकरिता पूर्व पश्चिम शहर वाहतूक शाखेतर्फे एक कोरोना संग्रहित एक नमुना आपण तयार केलेला आहे. ते लोकांना विनंती करत आहेत की कोणीही विनाकारण बाहेर पडू नये, मास्कचा वापर करावा, सोशल डिस्टन्स करावे अशी सर्वांना विनंती, लोकांना विनंती करून असं आपण जयस्तंभ चौकात एक जनजागृतीसाठी कार्यक्रम केलेला आहे. आमचे पूर्व विभागाचे पोलीस निरीक्षक काळे साहेब आणि ट्रॅफिकचे जे हवालदार वगैरे यांच्या संकल्पनातून ही आपण एक हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते माननीय पोलीस आयुक्त मॅडम यांनी ही संकल्पना सांगितली होती की लोकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता आम्ही हा कार्यक्रम आहे.
काय नागरिकांना आवाहन कराल तुम्ही?
लोकांना, नागरिकांना आव्हान हेच आहे की कृपा करून विनाकारण घराच्या बाहेर पडू नका. आवश्यक असेल तरच बाहेर पडा. मास्कचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंग पाळा आणि शासनाचे नियम आहेत ते नियमाचे काटेकोरपणे पालन करावे. हीच आमच्या Amravati शहर पोलिसातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.